पनवेल विधानसभा मतदारसंघात चौथ्यांदा उभे असलेले प्रशांत ठाकूर यांच्यासाठी आता पनवेलमधील शिवसेना शिंदे गट देखील सर्व शक्तीनिशी पुढे सरसावला आहे. शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांनी नुकतेच पत्रकार परिषद घेऊन प्रशांत ठाकूर यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. या पत्रकार परिषदेला संबोधित करताना त्यांनी आपण युती धर्म तंतोतंत पाळल्याचा पुनरुच्चार केला. तसेच आमदार प्रशांत ठाकूर हे चौथ्यांदा शंभर टक्के निवडून येणार असा विश्वास बोलून दाखवला.
पनवेल नगरीचे विद्यमान आमदार प्रशांतदादा ठाकूर हे चौथ्यांदा आता आपल्या निवडणुकीला उभे सामोरे जात असताना यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युती धर्माचं पालन त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात केलं गेलं. त्याचा प्रत्यय आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वांनी पाहिला आहे आणि त्यांच्यामुळं तीस बत्तीस हजारची आघाडी आम्हाला पनवेलमधून मिळाली आहे. युती धर्म काय असतो? राज्याचे मुख्यमंत्री, आमचे मुख्य नेते यांचा आम्हाला वारंवार आढावा आमच्याकडे घेत असतात की काय चाललं आहे आपल्याकडे, आपल्याकडे कोण काम करत नाही आहे का, आपल्या कोण बंडखोरी करत आहे का, बाकीच्या अडचणी काय आहेत का, ह्या सर्वांचा आढावा दोन चार दिवसानं आम्हाला मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यालयाकडनं येत असतो. पण त्याच्यापूर्वीसुद्धा आपल्याला माहिती आहे की <clears throat> राज्यामध्ये जेव्हापासून दे दोन वर्षापूर्वी जी क्रांती झाली, बाळासाहेबांचे विचार घेऊन माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जी क्रांती घडवली आणि जे धाडस केलं, त्या धाडसाचं दोन अडीच वर्ष हे चांगलं काम करत असताना असंख्य योजना मला वाटतं त्यांच्या कार्यकाळामध्ये ह्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केल्या नाही. एवढ्या योजना आणि एवढे जी आर पास यांच्या माध्यमातून गेले केले गेले. परंतु आमच्यासाठी येणारा कालखंड हा महत्त्वाचा आहे, कारण दोन अडीच वर्षाच्या कालखंडानंतर जी क्रांती केली आहे आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार आपण वारंवार बोलत असतो, पण हे सगळं टिकवण्यासाठी महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणणं हे आमचं काम आहे असं आम्हाला वारंवार सांगण्यात येतं आहे. ह्या अनुषंगानं आम्ही पनवेलमध्ये आमचे सर्व सहकारी पदाधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुका प्र प्रचारामध्ये सहभागी होत आहेत.